माजी मंत्री डॉक्टर शिंगणे यांच्या वाढदिवसानिमित्त कोमलताई पाटोळे यांचा सवडदमध्ये जागरण गोंधळ. माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे सवडद येथे प्रख्यात गायिका सौ कोमलताई पाटोळे मेंढापूरकर यांचा जांगर जागरण गोंधळाचा दणदणीत कार्यक्रम दिनांक तीन एप्रिल रोजी गुरुवारी सायंकाळी साडेसात वाजता आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात, माजी आमदार तथा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, माजी आमदार तथा राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षा सौ रेखाताई खेडेकर, सिनेट सदस्य डॉक्टर बाळासाहेब गावंडे, प्रख्यात कवी तथा सूत्रसंचालक अझीम नवाज राही, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य रावसाहेब देशपांडे, शिवसेना उबाठाचे संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, मान्य पशुसंवर्धन सभापती दिनकरराव देशमुख, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामभाऊ जाधव, शिवसेना उबाठा तालुका प्रमुख महेंद्र पंडित, माजी सरपंच सौ सुमनताई सुनील जगताप, ग्रासेसो अध्यक्ष ललित सेठ अग्रवाल, माजी सभापती राजेश ठोके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दरम्यान रसिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजक तेजराव बापू देशमुख व पत्रकार संतोष गाडेकर यांनी केलं आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी जुबेर शहा, साखरखेर्डा, बुलढाणा.